फुलेवाडी म्हाळुंगे पडवळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला शाळेच्या पहिल्याच दिवशी अज्ञात इसमानं आग लावली. परंतु सुदैवानं आग आटोक्यात आल्यानं शाळेतील सर्व मौल्यवान वस्तू आणि सर्व शाळेतील महत्त्वाची कागदपत्रे वाचलीत. परंतु या आगीमध्ये खुर्ची, टेबल आणि नवीन आणलेले शालेय विद्यार्थ्यांचे कपडे या आगीमध्ये जळून खाक झाले. ग्रामस्थांच्या माहितीनुसार काही महिन्यांपूर्वी दोन अज्ञात तरुणांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलेवाडी या शाळेच्या खिडक्यांना बसवलेल्या काचा देखील फोडून टाकल्या होत्या. त्याचप्रमाणे शाळेमध्ये येऊन शाळेतील साहित्य क्रिकेट खेळण्यासाठी घेतलं जायचं. त्याचप्रमाणे लावलेली झाडं देखील तोडून टाकायचे. असे अनेक वेळा यांनी शाळेचं नुकसान केले. परंतु यावर्षी शाळा सुरू होण्याच्या दिवशी या दोन अज्ञात तरुणांनी शाळा पेटवण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थांनी तात्काळ मंचर पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांना बोलावून घेतलं. पोलीस आल्यानंतर त्या ठिकाणी पंचनामा करण्यात आला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा तरुण शाळेमध्ये जाताना आणि बाहेर पडताना दिसत आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करण्यात यावी, नाहीतर हे तरुण शाळा नाही तर अनेकांना त्रास देतील. यामुळे लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करावी अशी ग्रामस्थांनी पोलिसांना विनंती केली आहे.
रविवारी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या खिडकीमधून अज्ञात व्यक्तींनी या ठिकाणी शाळा पेटवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते थोडक्यात वाचलं असं मला तरी वाटतं. त्या ठिकाणी खुर्ची पेटली, त्या ठिकाणी पेनड्राईव्ह होता, शाळेची कप मुला नवीन मुलांची कपडे होती आणि शाळेच्या वस्तू होत्या. परंतु हे होत असताना पाठीमागच्या काळामध्ये या ठिकाणी शाळेच्या संपूर्ण खिडक्या फु फुटल्या होत्या. ग्रामस्थांनी लोकसहभागातून त्या खिडक्या दुरुस्त केल्या. परत का आजसुद्धा या ठिकाणी ही घटना घडली. कालचा शाळेचा पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी अशा घटना घडल्यानंतर लहान मुलांच्या लहान मुलावर त्याचा परिणाम होतो, ही तर बाब आहेच आहे. परंतु या ठिकाणी जे शिक्षक आहेत ते शिक्षक या ठिकाणी पहिल्या दिवशी आल्यानंतर त्यांना या ठिकाणची अशी जर परिस्थिती जर निदर्शनास आली तर त्यांच्याही मनावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळं ह्या काळामध्ये या ज्या दोन तीन वर्षामध्ये आणि पाठीमागे पण या ठिकाणी ही झाडं तोडणे, झाडं उपटणे, ही लहान लहान झाडं होती त्यावेळेस झाडं उपटणे, नळ नळ तोडणे ह्या गोष्टी या ठिकाणी घडतात वारंवार आणि ह्या ठा ठराविकच व्यक्ती करतात. इथं काय कोण कोणचा दुश्मन नाही, परंतु शाळेविषयी एकमेकाला आस्था असाय पाहिजे, पण ह्या ज्या प्रवृत्ती असतात त्यांना या गोष्टींचं काही हे नसतं, गांभीर्य नसतं. या निमित्ताने या ठिकाणी मी पोलीस प्रशासन या ठिकाणी उप उपस्थित आहे, मी त्यांना विनंती करतो की जे काय आहे या ठिकाणी पाठीमागे पाठीमागे सी सी टी व्ही आहे, त्या सी सी टी व्हीच्या आधारे जे कोण व्यक्ती असतील त्यांची आपण चौकशी करून त्यांना योग्य ते शासन द्यावं. आणि या ठिकाणी या पंचनाम्याच्या निमित्ताने गावचे पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित आहे, तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे गावचे सरपंच आहेत, बाबू बेनूचे बाबू बेनूचे अध्यक्ष आहेत, प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे विस्तार अधिकारी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. आपण सर्वांच्या समक्ष आपण त्या ठिकाणी पाहिलं की हे जी घटना घडली ती विकृत आहे आणि ही प्रवृत्ती समाजामध्ये असणं हे चांगलं नाही. या प्रवृत्तीला योग्य ठिकाण अशाच वेळेस ही योग्य वेळ आहे की जेणेकरून पुढल्या काळामध्ये या ठिकाणी ही मुलं येतील, घडतील. आजची परिस्थिती अशी आहे जिल्हा परिषद शाळांची की मुलं यायला मागती नाही, परंतु मुलं यायला मागती नाही आणि अशा जर घटना घडत असेल तर बाकीचे बाहेरले पालक या ठिकाणी कशासाठी मुलं पाठवतील? त्यामुळं मी प्रशासनाला विनंती करतो की आपण योग्य ती त्यांच्यावर कारवाई करा, जेणेकरून अशा घटना इथून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी घडल्या नाही पाहिजे. ही मी ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि योग्य तो योग्य न्याय आणि योग्य वेळेत लवकरात लवकर याच्यातून मार्ग काढून या ठिकाणी सर्वांना एक विश्वास द्या की आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत आणि त्यातून काहीतरी चांगलं असं या ठिकाणी घडलं पाहिजे, जेणेकरून या मुलांच्या बालवयावर त्याचा परिणाम नाही झाला पाहिजे. आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे आधी सी सी टी व्ही कॅमेरे त्याच्या आधारे तुम्ही तो सर्व तपास या ठिकाणी करून घ्या.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, म्हाळुंगी पडवळ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.